नमस्कार, Green Army च्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज परत एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर डेफिनेटली चॅनल सबस्क्राईब करा. काही दिवसांपासून आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये लाकडाची शेती चालू आहे आणि त्याच्यासाठी काही स्पेसिफिक झाडांना बदनाम केलं चाललंय. त्याच्यातला पहिला भाग होता तो म्हणजे सप्तपर्णीच्या बाबतचा. सप्तपर्णीचं लाकूड हे अनेक गोष्टींसाठी उपयुक्त आहे, त्यामुळे सप्तपर्णीच्या झाडापासनं लोकांना कॅन्सर आणि फुफ्फुसाचे आजार होतात असा एक गैरसमज पसरवला गेला आणि बेसुमार कत्तल ह्या सप्तपर्णीची झाली. पण आजचा विषय थोडासा वेगळा आहे. आजचा विषय आहे तो आहे आपल्या ग्लिरिसिडिया किंवा आपण ज्याला गिरिपुष्प म्हणतो त्याच्याबाबतचा. अनेक पर्यावरणप्रेमी किंवा इतर लोक ग्लिरिसिडियाच्या बाबत काही चुकीची विधानं किंवा चुकीची माहिती पसरवतात आणि त्याचं रूपांतर आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्लिरिसिडिया तोडण्यामध्ये सुरू आहे. ग्लिरिसिडिया तोडायला काही हरकत नाही जर तो चुकीचा असेल, पण आपल्याच वन विभागाने गेली अनेक वर्ष डोंगरांची माती जपण्यासाठी केलेले हे वृक्षारोपण आता कुठेतरी धोक्यात आलंय. ग्लिरिसिडिया वृक्षारोपण चांगलं का वाईट याच्याबाबत नक्की दुमत असू शकतं, त्याच्याबाबत चर्चा होऊ शकते आणि त्याच्यावरती एक निर्णय घेतला जाऊ शकतो. पण फक्त लोकांना भीती दाखवून आणि ग्लिरिसिडिया चुकीचा आहे असं सांगून जी ग्लिरिसिडियाची वृक्षतोड केली झाली आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. ज्या पद्धतीने ग्लिरिसिडिया तोडला जातोय ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि शेवटी ग्लिरिसिडियाचं लाकूड ह्याला देखील काहीतरी मूल्य आहे आणि ही लाकडाची शेती किंवा हे लाकूड विकून कोणीतरी पैसा कमवतोय हा त्याच्यातला चुकीचा भाग आहे. जी कोणी लोक ग्लिरिसिडिया काढून इतर वृक्षारोपण करतायत त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. पहिली गोष्ट तर ग्लिरिसिडिया हा जो काढला चालला हा सरसकट काढला चाललाय आणि तो मुळासकट काढला गेला, त्याला कम्प्लीट अपरूटिंग म्हणतात, अशा पद्धतीने काढला चाललाय. त्यामुळं जी लोक वनविभागाबरोबर किंवा वनविभाग किंवा इतर पर्यावरणप्रेमी संस्था आणि पर्यावरणप्रेमी याच्यामध्ये काम करतात त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की ग्लिरिसिडिया हा मुळासकट, ज्याला अपरूटिंग म्हणतो, तसा करून काढू नका. त्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. ग्लिरिसिडिया झाड कसं जरी असलं तरी देखील त्याची मुळं जी आहेत ही माती धरून ठेवतात. आता होतंय काय तर ग्लिरिसिडिया सरसगट मोठ्या मोठ्या एकरांमध्ये आणि हेक्टरमध्ये काढल्या गेल्यामुळं जे सी बी सारखं पोकलेनसारखं मशीन तिथं गेल्यामुळं तिथली माती मोकळी केली चालली आहे. आणि जे आपण आत्ता वायनाडमध्ये अनुभवलं किंवा अनेक ठिकाणी जे लँडस्लाईडचे प्रकार आपल्याला बघायला मिळतात आहेत, कदाचित असे प्रकार या साईट्सवरती देखील आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळं पहिलं तर ग्लिरिसिडिया जर मोठ्या जागांवरती, वनविभागाच्या जागांमध्ये जर थेट काढला गेला तर तिथली माती पावसाच्या पाण्यामध्ये वाहून जाण्याची खूप मोठी शक्यता आहे. मग दुसरं, ह्याच्यामध्ये पर्याय काय असू शकतो, तर आपण त्याच्यामध्ये तीन पर्याय सुचवतोय. पहिला जो वर्ष आहे जिथं तुम्हाला वृक्षारोपण करायचं आहे तिथं ग्लिरिसिडियाची जी कॅनोपी असते, थोडक्यात त्याचं जे फांद्या असतात किंवा त्याचं जे आच्छादन असतं ते थोडंसं ट्रिम करा, जेणेकरून सूर्यप्रकाश खाली येईल. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये दोन ग्लिरिसिडीच्या मध्ये तुम्ही इतर झाडे लावा, जेणेकरून त्यांची वाढ व्हायला सुरू होईल. दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षी परत एकदा त्याची छाटणी करा आणि ग्लिरिसिडिया जो आहे तो जमिनीपासनं खाली दोन ते तीन फुटावरनं कट करा. त्यांनी त्याची मुळं शाबूत राहतील, तिथल्या जमिनीची धूप होणार नाही आणि इतर झाडांच्या वाढीसाठी पोषक वातावरण इकडे. आता प्रश्न उरतो तो म्हणजे ग्लिरिसिडियाच्या लाकडाचं करायचं काय? तर ग्लिरिसिडियाचा पाला आणि लाकूड हे उत्तम खत आहे, ज्याला आपण बायोकल्चर किंवा बायोफर्टिलायझर म्हणू. ते वूड चिपर्स किंवा श्रेडर्स अनेक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. जर हा पालापाचोळा जो आपल्याला त्याची कॅनोपी कट करून होणार आहे किंवा दोन ते तीन फुटावरनं झाड तोडल्यानंतरनं जे लाकूड उरणार आहे, वूड चिपरच्या माध्यमातनं आपण हे लाकूड त्याच ठिकाणी आच्छादन म्हणजे मल्चिंग ज्याला म्हणतो त्याच्यासाठी आपल्याला ते वापरता येणार आहे. त्यामुळं लाकडांच्या बा हव्यासातनं, लाकडांच्या नफ्यातनं सुरू झालेलं हे दुष्टचक्र कुठेतरी थांबवूया. जशी सप्तपर्णीच्या बाबतची माहिती आपण प्रसारित केली होती तशीच आपण ग्लिरिसिडीच्या बाबतची देखील माहिती योग्य यंत्रणांपर्यंत पोहोचवणार आहोत. पण जी लोकं ग्लिरिसिडिया काढून मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण करतात त्यांना हात जोडून विनंती आहे, एकदम सगळ्या ग्लिरिसिडिया काढू नका. तो पहिला कॅनोपी ट्रिम करा, दुसरं त्याला तीन दोन ते तीन फुटावरनं कट करा आणि त्याची मुळं तिथेच राहू दे, जेणेकरून त्या मुळं माती धरून ठेवतील आणि तिथं नायट्रोजन फिक्सिंग किंवा त्याचं खत तयार होण्यासाठी खूप चांगली मदत होईल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला ऐकायचे असतील तर डेफिनेटली चॅनलचे व्हिडिओ जे आहेत ते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.